नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो रावरी येथे आज गावराग कांद्याला दोनशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे रावरी येथे गावराग कांद्याच्या एकूण सदतीस हजार सातशे एकोणीस कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही लॉटला दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार तीनशे पाच रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे पाच रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गुलटी कांद्याला आज एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती रावरे येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान